20 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास तालुका पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक यांनी 18 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता तालुक्यातील पानखेड येथे झालेल्या अपघातात मयत अनोळखी व्यक्तीची ओळख पटविण्याचे आवाहन केले आहे. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर तालुक्यातील पानाखेड गावाजवळ 18 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास अज्ञात वाहनाने धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात अंदाजे 41 वर्षीय अनोळखी व्यक्ती जखमी झाला. त्यास महामार्ग अँब्युलन्सने शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता उपचार चालू असताना डॉक्टर हिरेन पवार यांनी दुपारी 4 वाजून 20 मिनिटांनी तपासून मयत घोषित केले. या प्रकरणी वॉर्डबॉय गणेश बेडवाल याने तालुका पोलीस ठाण्यात खबर दिले. अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान सदर अनोळखी व्यक्तीची ओळख पटली नसल्याने अद्याप उपजिल्हा रुग्णालयात मृतदेह पडून असल्याने सदर अनोळखी व्यक्तीची ओळख पटविण्याचे नागरिकांना पोलीस निरीक्षक जयपाल हिरे व तपास अधिकारी police head constable Anil Shirsat यांनी आवाहन केले आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.